नमस्कार मंडळी मंडळी आज गडहिंग्लज मधील सुप्रसिद्ध देवस्थान म्हणजे काळभैरव देवाची यात्रा. ही यात्रा गडहिंग्लज पासून ते डोंगरापर्यंत भरते. ती यात्रा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. या यात्रेसाठी मित्रांनो कोंबडा किंवा बकर लागतं. तर मित्रांनो आज गडहिंग्लज मध्ये सर्व भाविक डोंगराला जाऊन येतातच. जोपर्यंत भाविक डोंगराला जाऊन येत नाही तोपर्यंत भाविकांचं मन सुद्धा भरत नाही. त्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत सकाळी उठल्यापासून भाविक डोंगराला जायला सुरुवात करतात. तर चला मित्रांनो बघूया गडहिंग्लज पासून काळभैरव डोंगरापर्यंतचा हा प्रवास. गडहिंग्लज पासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरती काळभैरव देवाचा डोंगर आहे. तर आज यात्रेसाठी एस टी महामंडळाने स्पेशल बस सुद्धा सोडलेल्या असतात. तर चला मित्रांनो आपण आज बसनं प्रवास करू. हे बघा भाविक रांगेत उभारले आहेत. आता इथून तिकीट काढून बसनं भाविक काळभैरव डोंगरावरती जातील. दरवर्षी भाविक ह्या यात्रेची आतुरतेने वाट बघत असतो, कारण या यात्रेमध्ये लहान मुलांना किंवा सगळ्यांनाच फिरायला मिळतं, खायला मिळतं. त्यामुळे मित्रांनो एक उत्साह आणि एनर्जी लोकांच्या मध्ये असते. म्हणून मित्रांनो आज भाविक ह्या बसने किंवा प्रायव्हेट टू व्हीलरने किंवा फोर व्हीलरने डोंगरापर्यंत जातात. तर आज आपण प्रवास ह्या महामंडळाच्या बसने करणार आहोत.
एक रुपये द्या की सुट्टा. एक द्या की असला तर. हा द्या एक. एक रुपये द्या. त्या गाडीत बसा ब्याण्णव त्र्याऐंशी. अमृत नाही होती तिकीट. अकरा अकरा रुपये घ्या. दोन रुपये द्या, दोन रुपये तिकीट.
तिकीट काढलाय काय?
एरवी पळताय असं आणि आता एरवीच पळताय ना खोटं सांगून आणि आता बोलता असं कशाला यायचं? ते लोकांना दाखवायला गडबडीच्या वेळेला यायचं. तिथं जेव्हा पहिला
सर्व भाविक आता बसमध्ये बसून घेत आहेत. आता आपली बस गडहिंग्लज पासून पाच किलोमीटर अंतरावरती डोंगराला जायला निघणार.
बसा मागे, जागा माफ आहे. पाठीमागे म्हटलं जागा आहे.
हे करायला लागतंय आम्हाला शूटिंग.
चला आता डोंगरावरती जाऊ. बस सुरू होईलच, कारण आपले ड्रायव्हर काका आलेले आहेत. सगळ्यांना कधी एकदा डोंगरावरती पोहोचेन असं झालं असेल, कारण त्या डोंगरावरती इतकी एनर्जी मिळते तर मित्रांनो इतकं फ्रेश वाटतं की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर मित्रांनो आता दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपण डोंगरावरती पोहोचू. रोडवरती बघत असालच सगळीकडे गुलालच गुलाल आहे, कारण कालच काळभैरव देवाची पालखी डोंगरावरती गेली आहे. हे बघा गडहिंग्लज मधील काळभैरव प्रवेशद्वार. इथूनच मित्रांनो गाडी डोंगरावरती जायला सुरुवात होते. आता दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपण डोंगरावरती असू. तर मित्रांनो रस्त्याच्या दोन साईडला कार्यकर्त्यांचे मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहेत आणि टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन बाईक डोंगरावरती चालत आहेत.
तर मित्रांनो, काही भाविक ट्रॅक्टर घेऊन सुद्धा काळभैरव देवाच्या दर्शनाला जात आहेत. तर पूर्वीच्या काळी बैलगाड्या घेऊन जात होते. तर मित्रांनो, येथे पोलीस नाका लावलेला आहे, कारण फोर व्हीलर पार्किंग वेगळीकडे आहे, टू व्हीलर पार्किंग वेगळीकडे आहे, तर महामंडळाचं एस टी बस पार्किंग हे वेगळीकडे आहे. तर आता आपली बेस क्रॉस न जाता स्टेट जाईल. या ठिकाणी आपले पोलीस बंधू तुम्हाला दिसत आहेत. तर मित्रांनो, या घसारतीला एक मोठा तलाव आहे आणि हा चढावती चढून गेल्यानंतर काळभैरव देवाचा डोंगर सुरू होतो. तर मित्रांनो, बघू शकता रस्त्याच्या दोन्ही साईडला कशी प्रचंड गर्दी आहे आणि या ठिकाणी एस टी महामंडळाचं पार्किंग सुरू आहे. आता आपण उतरूया आणि देवाच्या दर्शनाला जाऊया. हा काळभैरव देवाच्या डोंगराचा डोंगरावरील प्रवेशद्वार, इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर इथं आपल्याला काही आपल्या भगिनी दिसलेल्या आहेत, त्यांना पण फेमस व्हायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, त्या म्हणत आहेत आम्हाला सुद्धा शूटिंग मध्ये घ्या. तर चला आपण त्यांना सुद्धा या शूटिंग मध्ये घेऊ.
घेऊन जावा दादा.
तर चला जाऊया आता काळभैरव देवाच्या दर्शनाला. तर मित्रांनो, डोंगराच्या रस्त्यावरती दोन्ही साईडला वेगळ्या प्रकारचे खाद्य, फूड्स किंवा खेळणी, आईस्क्रीम, त्यासारखे मित्रांनो काही भाविक इथे फ्रीमध्ये सुद्धा तुम्हाला पाणी वाटत आहेत किंवा काही भाविक इथे मित्रांनो फ्रीमध्ये तुम्हाला गुलकंद सुद्धा वाटत आहेत. येथे दरवर्षी मित्रांनो हे काळभैरव देवाचे भाविक तुम्हाला कोकम, पाणी असं भक्तांना वाटत असतात. त्यामुळे मित्रांनो ते माध्यम या माध्यमातून देवाची सेवा करून घेतात. चला आपला कार्यकर्ता एक आपला हाक मारत आहे.
घेऊया घेऊ.
आता जरा पटापट डोंगरावरती जाऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप मोठा होणार पण मजेदार होणार आणि तुम्हाला काळभैरव देवाचं दर्शन सुद्धा मिळणार. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
वाटतच आपला एक कार्यकर्ता भेटला.
तुझं का?
त्याचा संधी ज्यूस सेंटर असा स्टॉल आहे. तर मित्रांनो, इथे गेला असेल तर हा ज्यूस नक्की प्या.
चांग बोल.
वीस रुपये. चे मसाले ताक फक्त पंधरा रुपये. दुधवेचे थंडगार लस्सी फक्त वीस रुपये.
गडहिंग्लजमधील फेमस बिझनेसमॅन.
पंधरा रुपये. दुधवेचे थंडगार लस्सी फक्त वीस रुपये. चे मसाले ताक फक्त पंधरा रुपये. दुधवेचे थंडगार लस्सी फक्त वीस रुपये. चे मसाले ताक पंधरा रुपये.
चल, आपल्या इथं परत यायचं आहे.
चला दर्शन घेऊन खालती येऊ. त्यानंतर आपण मोठमोठे आकाश पाळणे पाहू.
यापैकी कोणती एक वस्तू
आता आपण आलो मंदिराच्या पायथ्याशी. तर मित्रांनो, या प्रवेशद्वारातून आपल्याला काळभैरव देवाच्या दर्शनाला जायचं आहे. त्याआधी मित्रांनो, तुम्हाला तुमची चपला या डोंगराच्या बाहेरच काढावे लागतील, कारण मित्रांनो आत प्रवेश मिळत नाही. तर मित्रांनो, काही भाविक इथेच मित्रांनो अगरबत्त्या, कापूर जाळण्यासाठी इथे सोय केली आहे. तर मित्रांनो, त्या पायऱ्या चढून आपल्याला डोंगरावरती जायचं आहे. दर्शनासाठी लागणारे नारळ, अगरबत्त्या, साखर, कापूर ह्या पायऱ्यांच्या दोन साईडला तुम्हाला मिळतील. येथे मित्रांनो शंभू म्हणजे श्री शंकराची मूर्ती सुद्धा पाहायला मिळेल. इथून पायऱ्या चढल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दोन्ही साईडला देवाचे प्रसाद, नारळ, अगरबत्त्या भेटेल. तर मित्रांनो, आता आपण जवळ आलो आहोत मंदिरापाशी. तर मित्रांनो, आज गर्दी आहे त्यामुळे थोडा वेळ लागेल. जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर काळभैरव देवाचं दर्शन नक्की घ्या आणि जर तुमच्या मनामध्ये कोणती अपेक्षा असतील किंवा तुम्हाला काहीतरी हवे असेल तर देवाकडे नक्की मागा. तुमची अपेक्षा किंवा तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार. त्यासाठी मित्रांनो या व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला आता दर्शन घेऊ.
ही गर्दी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये देवाचं दर्शन देणार आहे. तर मित्रांनो, देवाचं दर्शन हे रांगेमधूनच घ्यायचं असतं, पण आज आपला हा व्हिडिओ लवकरात लवकर कंप्लीट करायचा आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला शॉर्टकटमध्ये दर्शन दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा दर्शन घेऊनच जावा. तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर तुम्हाला नारळ, कापूर, अगरबत्त्या लावण्यासाठी जागा केलेली असते. तर मित्रांनो, चला आपण देवाच्या आता गाभाऱ्यापाशी जाऊ.
महिला वर्गांना विशेष सूचना, आपल्याकडील मौल्यवान दागदागिने, मोबाईल, पर्स लहान मुले सांभाळा.
जर तुमच्याकडे तुमचा मोबाईल, पाकिट असेल तर त्यांची जबाबदारी तुम्ही नक्की घ्या, कारण इथे मित्रांनो गर्दीमध्ये कोणी तुमचं मोबाईल किंवा पाकिट मारू शकतं. त्यानंतर मित्रांनो, जर तुमच्याकडे लहान मुले असतील तर त्यांचा हाताला धरा किंवा गर्दीमध्ये हरवण्याची शक्यता सुद्धा असते. हे आहे काळभैरव देवाचं मंदिर आणि ह्या आहे भाविकांच्या रांगा. तर मित्रांनो, तर चला आपण आता गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी जाऊ. ही आहे मंदिराची मागची बाजू. तर मित्रांनो, पुढील बाजूस मंदिराचा गाभारा आहे. येथून तुम्हाला काळभैरव देवाचं दर्शन घेता येतं. थोडी गर्दी आहे, त्यामुळे मित्रांनो थोडा वेळ लागेलच. तर मित्रांनो, देवाचं दर्शन घेण्यासाठी इतका तरी वेळ तुमच्याकडे आहे ना? तर चला मित्रांनो, किती वेळ लागो पण आपण आज देवाचं दर्शन घेऊनच जाऊ. या पोलीस काकांना रिक्वेस्ट करून आम्ही शॉर्टकटमध्ये आत जात आहोत आणि तुम्हाला काळभैरव देवाचं दर्शन सुद्धा देत आहोत.
भाविक भक्तांना एक सूचना आहे, मंदिर परिसरात कुठेही अगरबत्ती किंवा कापूर लावायचा नाही. भाविकांना सक्त सूचना आहे, मंदिर परिसरात कुठेही कापूर किंवा अगरबत्ती लावायची नाही. महिला भक्तांना सूचना आहे, कृपया मुलांकडे पर्स आणि पैंजण सापडलेला आहे, ज्या भक्तांचे असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जायची आहे. पर्स आणि पैंजण सापडलेला आहे, ज्या भक्ताचा आहे त्याची ओळख पटवून आपल्या साहित्य घेऊन जायचं आहे.
हा आहे काळभैरव देवाचा मेन गाभारा. मित्रांनो, हात जोडून मनापासून नमस्कार करा आणि तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल तर नक्की मागा, त्या नक्की पूर्ण होतील. तर मित्रांनो, काळभैरीच्या नावानं चांग भलं.
जे भाविक भक्त वरती डोंगरावर उभे आहेत त्यांना सूचना आहे, डोंगरावर जे वरती उभे आहेत त्यांना सूचना आहे, त्यांनी पाठीमागे बसायचं आहे.
जर कुणाला अडचणीमुळे काळभैरव देवाचं दर्शन घेता आलं नसेल किंवा डोंगरावरती येता आलं नसेल तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन नक्की घ्या. आणि हा आहे काळभैरव देवाचा घोडा. तर मित्रांनो, इथूनच नमस्कार करा आणि तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील तर त्या नक्की मागून घ्या.
जे भाविक भक्त वरती डोंगरावरती झाडाखाली जे उभे आहेत त्यांना सूचना आहे, कृपया आपण पाठीमागे उभा राहायचं आहे. वन विभागचे कर्मचारी फिरत आहेत, कृपया आपण थोडं पाठीमागे सरकून उभं राहायचं आहे.
हे बघा, डोंगराच्या खालूनपासून वरतीपर्यंत इतकी मोठी रांग आहे दर्शनासाठी.
वन विभागाचे कर्मचारी कुठे असतील तर त्यांनी
तर मित्रांनो, तुम्हाला आज काळभैरव देवाचं दर्शन भेटलं ना तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर नक्की करा.
घालायची आहे.
आणि मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. आणि एकदा मनापासून म्हणा, काळभैरीच्या नावानं चांग भलं.
कृपया थोडं जे डोंगरा भागात उभे आहेत त्यांना सूचना आहे, कृपया वन विभागाकडून सूचना आहे, कृपया आपण पाठीमागे सरकायचं आहे. हो ताई, कशाला घेऊन जाताय?
कृपया कोणी वर चढायचं नाही. वन विभागचे कर्मचारी कुठे असतील त्यांनी तात्काळ वर वरील डोंगर भागात जायचं आहे. वन विभागचे कर्मचारी कुठं असतील खाली तर त्यांनी तात्काळ वर यायचं आहे. वैद्यकीय कक्षाचे कर्मचारी कोण असतील तर त्यांची खालील सभागृहात आपली गरज आहे. वैद्यकीय कक्षाचे कोण कर्मचारी जर असतील तर त्यांना सूचना आहे की आपली गरज लागणार आहे. कुठे असतील तरी खालील सभामंडपात यायचं आहे. वैद्यकीय कक्षाचे कोणी कर्मचारी असतील तर त्यांनी खालील सभामंडपात यायचं आहे. वैद्यकीय कक्षाचे कोण कर्मचारी असतील तर त्यांनी खालील सभामंडपात यायचं आहे.
हा आहे काळभैरव मंदिराचा शिखर. आणि मित्रांनो, आम्ही थोडे वरून व्ह्यू देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण तुम्हाला समजेल की डोंगरावरती आज किती गर्दी आहे. तर मित्रांनो, भयंकर गर्दी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दर्शन भेटलं ना आणि तुम्ही आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नक्की केला असाल तर असे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर तुम्ही कधी गडहिंग्लजमध्ये आला असाल तर काळभैरव डोंगरावरती जाऊन देवाचं दर्शन नक्की घ्या.
भाविक भक्तांना एक सूचना आहे, कृपया मंदिर परिसरात कुठेही अगरबत्ती किंवा कापूर लावायचा नाही.
धन्यवाद.
आणि जे शिवसाठी वर खालती यायचं. डोंगर भागात जे युवक दोघं उभारलेले आहेत मोबाईल घेऊन, त्यांना सूचना आहे, एकतर वर जावा नाहीतर खाली या. कृपया मंदिर परिसरात कुठेही अगरबत्ती किंवा कापूर लावायचा नाही. जे भाविक भक्त डोंगराळ भागात उभे आहेत त्यांना सूचना आहे, कृपया काही तांत्रिक कारणामुळे सगळ्या कृपया कोणीही गडबड करायची नाही. मुरुडच्या पालखीला एक सूचना आहे, कृपया सभेला एक तास लागला आहे. आपण जिथे आहात तिथे थांबायचं आहे. मुरुडच्या पालखीला सूचना आहे, कृपया आपण जिथे आहात तिथे थांबा. सभेसाठी एक तासाचा अवधी आहे अजून. काही तांत्रिक कारणामुळे एक तासाचा अवधी.
इथे पाळण्यात घेऊन या रे, पाळण्यात.